काय करू राहिले मग?
भाजी.
कायची?
पोळ्या.
कायची भाजी करू राहिली आता?
हे छोले वांगे.
हा.
छोले वांगे.
काल केलते ना?
छोले वांगे.
काल काय केलं? सोलेच तर केलते ना काल?
काय का?
तर
हा.
तर मंडळी, हे पाहू शकता, सकाळीच आता स्वयंपाकाचा टाइम सुरू आहे. तर आता स्वयंपाक पाहू, तर भाजी झाली आहे म्हणते.
फक्त गुंडा आणून देतो.
हम्म, तर हे पाहून घ्या, सोल्याची वांग्याची भाजी बनवून रेडी आहे. पोळ्या टाकणं सुरू आहे. काय पाणी?
हो, गुंड भरून पाणी भरलं लागल तर.
हम्म? कायचं?
पाणी आहे म्हणतो.
हम्म.
मध्ये गुंड आणणं, भरणे भरून आणून देतो.
प्याचे हे झाकता नाही येत का तुला? बाबा सकाळीच गेले आहे ना?
सकाळीच तुझी माई गेली आणि तो गेला.
किती वाजता येईन ते? बारा एक वाजता?
हो.
हा.
हो.
नाही बा, एक वाजता येईन, एक दीड वाजता.
हो.
काही आहे का खावाले?
काय आहे मग, मुरमुरे फुटाणे आहे बापा दिसते.
मग काहीच नाही ना. तर गाईच पाहू शकता, एकदा पाहून घ्या. हे बाय, ह्या असं ह्या डबाने लावतात तुला, आहे का नाही?
हा.
ह्या कणकी बिटाचा डबा असाच ठेवला ना त्या. हम्म, हम्म, हम्म. काही आहेच नाही वाटते खावाले.
ह्या डब्यात आहे.
काय?
मुरमुरे फुटाणे.
हम्म, पाहू दे, पाहा लागल. दूध पाजला पाठाले?
नाही, आताच नको पाजू, बकऱ्या घेऊन जाजो, मग ये येजो ना पाजो.
हे दूध पाजायचं आहे ना त्याले?
हो.
हम्म?
मग पाजो.
कोण, बाबा म्हणे का?
हो.
हम्म, हम्म.
मग राहते हो.
तर भाई, इकडे सोला आणला वाटते. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे भेटले आपल्याला पेटी कामगार कल्याणची होते. याची अनबॉक्सिंग तर केली होती म्हणा, पण जाऊ द्या, टाइम टेबल अभ्यास करायला करून घ्या तुम्ही. तो काहीच मार मग काहीच नाही भेटू आले यार खावाले. ओ भाई साहब, तो गाईच फायनली भेटला आता आपल्याला पार्ले जी. एक पार्ले जी भेटला फक्त.
लागल ते एक पोळी घेऊन ये ताटी ताटी.
हम्म? काय हो? काय म्हटलं मग?
ताटी ताटी पोळी घेऊन घे म्हणतो एक.
हम्म.
अशी म्हणून राहिली.
हम्म, हम्म.
पैसे नाही. तू देणार होती ना पैसे?
काल त्या पट्ट्यानं ट्युशन पाडली.
तू पैसे देणार होती ना मला?
हा.
पैसे
हो.
किती?
ट्युशन पाडाले तो.
किती रुपये?
किती?
तू किती म्हणे? हम्म?
दोनशे दिन म्हटलं.
हा, दोनशे म्हटलं होतं का त्या वाटतच मला वाटतं तुझं.
दोनशे.
हा.
दुसरा महिना येशील तर येश येश ये मग नाही देणार.
हम्म. हम्म.
आता देऊन देतो ह्या महिन्याचे आणि त्या महिन्याचे पाचशे रुपये.
हम्म.
मग तू येशील का नाही तिथे?
हम्म. हम्म.
मग ते नाही देणार.
पुढच्या महिन्यात वेळ आहे ना तर
हो. हो.
बाबापासून बी घ्यायचे आहे.
महादेव हे हे घेते काय ना कुलं.
इथं येईन तेव्हा देतील पैसे आता. तर चला मंडळी, दाखवू आपण बाहेर बघू आता काय आपला तमजाम आहे. टाइम पाहू शकता तुम्ही, आता वाजले एवढे.
घेऊन घे ना.
आणि
अरे उरून पोळी घेऊन घे.
काय
उरून पोळी घेऊन घे म्हणे.
मी नाही जेवत मग जेवण. तर चला भाई साहब, येऊन घ्या बाहेर. मस्त तन्नावून झोपला ही. हो भाई, या गार्डनच कसं करायचं? चकल्या काय भाई कोरड्या नाम जलेबी बाई. तर गाई जलेबी कोणाला पाहिजे असेल त्यासाठी जलेबी बनवली आहे, खाऊ शकता तुम्ही जलेबी बाई. ओ बर, हे आपलं घर बाई. तर मित्रांनो, कोणाला होम टूर पाहिजे असेल तर होम टूरसाठी तुम्ही कॉमेंट करा, आपल्या होम टूर देऊन देऊ आपण आपला एकदम खतरनाकमध्ये. जर तुम्ही म्हणाल तर. हे बघू शकता आपल्या मागं आहे, जास्त काही दूर जावं लागत नाही. असं मस्त आपलं घर आहे बाई, गरीबाचं घर. मिरच्या कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, ते बघू शकता मिरच्याचे आहे आपल्याकडे स्टॉक. तर तुम्हाला उघडून दाखवू का? हे बघू शकता, याच्या अंदरच आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर असं आहे. हे बघा, एवढा एवढा पोर्शन आहे, ह्या लवकर बांधायचा आहे, तर त्यासाठी तुम्ही सपोर्ट करा थोडंफार. मॉनिटाईज उद्या पटकन यूट्यूब चॅनल, तेव्हाच काही हे होऊ शकते. पाहू अजून काय करायचं आहे काय नाही. हे इथं गरम पाणी बनवते, गरम.
आणि ह्या काळ्या. हे बघून घ्या तुराट्या किती काय, एवढा मोठा ढीक लावला इथं. आणखीन दाखवत तुम्हाला, चला इकडे वावर. चला या या मंडळी गाईज, हे बघून घ्या, हे होय बावर. असा काही सीन आहे, हे बघू शकता. दरवाजा एक, दोन, सेफ्टी लॉकर. बाई चांगला सिस्टम आहे बाई, काय करता माणसाचा विषय असा आहे. सध्या बाई आपल्याकडे पैसे नाही, बजेट टाईट आहे आपलं, नाही तर काहीतरी केलं असतं, पण तुम्ही सपोर्ट करा, लवकरच काहीतरी करू. इथं मस्त बेडा की गार्डन गार्डन बनवा लागेल इथं गार्डन. काय मी हे झाड यार, पण मित्रांनो हे झाड खूप दिवसाहून लागला हे वाला, पण याच्यात मी ना कधीच नाही पाहिला पपई आली बा, कधी पपई त्या झाडाला लागली असं नाही यावाल्या, कधीच नाही लागली पाहिजे यार पटकन. हे बघू शकता इथून व्ह्यू. आणखीन काय पाहिजे, हेच तर आपलं घर होय. खतरनाक पुरं पडला यार. हे साईडची बी जागा दुसऱ्याची, तिथं बी कोणी राहत नाही. पूर्ण म्हणजे अशी बेवारीच जागा आहे पूर्ण. हे बघून घ्या तुराट्या पराठीच्या इकडे असा सीन नाही, एवढा जबरदस्त वाटत नाही आहे. कूलर बी चालू करत आहे. तर मित्रांनो तुमचा सपोर्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. लाईक, व्हिडिओ, शेअर, सबस्क्राईब काही पण करा. आजच्यासाठी मग एवढंच, भेटू आणखीन एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये.